नमस्कार. आता इथे अर्जुनने चौकशीसाठी प्रियाला नोटीस पाठवलेली असते आणि आता प्रिया नोटीस बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, नाही, मी कोर्टामध्ये सगळी साक्ष देऊन झालेली आहे, मी आता परत परत ते सांगणार नाही, मी आता चौकशीसाठी येणार नाही म्हणजे नाही. आणि ती मुद्दाम चक्कर आल्याचं नाटक करते. तेव्हा कल्पना म्हणते, अर्जुन अरे काय हे, कसं वागतोस तू तिच्याशी, का तुम्ही तिला त्रास देताय? अश्विन म्हणतो, दादा अरे का तुम्ही तिला एवढं छळताय, का त्रास देताय? अरे चौकशी करायची आहे तर कोर्टात करून झाली आहे ना, का सारखी सारखी चौकशी करत आहे तिची? तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे आता ही केस मला क्लोज करून टाकायची आहे म्हणून तिची चौकशी करणं महत्त्वाचं आहे आणि आता ती एक साक्षीदार आहे, त्यामुळे तिला कधीही चौकशीसाठी बोलवलं तर यावंच लागेल. तेव्हा प्रताप म्हणतो, अर्जुनचं बरोबर आहे, कल्पना तिने फक्त साक्ष द्यायची आहे, तिने कोर्टात जे सांगितलं तेच तिला फक्त ऑफिसमध्ये जाऊन सांगायचं आहे, बस सिंपल आहे, तुम्ही काय एवढं त्याचा बाऊ करताय आणि अर्जुनला बोलताय? आता प्रताप हा अर्जुनची बाजू घेतोय हे बघून प्रियाला राग येतो. प्रिया मुद्दाम नाटक करते, म्हणजे बाबांचा माझ्यावर विश्वास नाहीये, बघितलंस ना अश्विन? तेव्हा अश्विन म्हणतो, अगं आम्ही सर्वजण तुझ्या बाजूनेच आहोत आणि बाबासुद्धा. तेव्हा प्रताप म्हणतो, जे मला योग्य वाटतं ना तेच मी बोलतो आणि मी तेच करतो. आता लगेच प्रिया म्हणते, थांब अर्जुन, मी तुझी आता चांगलीच मस्ती उतरवते, मी आता रविराज किल्लेदारलाच फोन करते. आणि ती रविराज किल्लेदारला घडलेला सगळा प्रकार सांगते. बाबा बाबा मी परत साक्ष देणार नाही, मी का परत सारखं सारखं साक्ष द्यायला जाऊ ऑफिसमध्ये, मला चौकशी पण कोणती करायची नाही आहे आणि काही नाही आहे, मी कोर्टात जे काही आहे ते सत्य सांगितलेलं आहे, परत परत का अर्जुनला माझ्याकडनं ते काढून घ्यायचं आहे आणि त्यांना नक्की का ऐकायचं आहे? आता मी जाणार नाही आहे बाबा, तुम्ही काहीतरी सांगा त्या अर्जुनला. लगेच रविराज किल्लेदार अर्जुनला फोन करतो आणि म्हणतो की तन्वी चौकशीसाठी येणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे सिनियर असं काय करतोस, ती एक साक्षीदार आहे आणि तू एक वकील आहेस, वकील म्हणून जर तू असं बोललास ना तर कसं व्हायचं? अरे साक्षीदारांना कधीही बोलवलं जातं चौकशीसाठी कोर्टात, ऑफिसमध्ये, तेव्हा त्यांना हजर राहावंच लागतं आणि त्यांना साक्ष सारखी सारखी द्यावी लागते. जोपर्यंत केस क्लोज होत नाही तोपर्यंत सर्व साक्षीदार कोणता एरिया सोडून जाऊ शकत नाही किंवा ते साक्ष द्यायला सारखी सारखी येऊ शकतात, हे तुला माहीतच आहे सिनियर, आणि तरीसुद्धा तू असं कसं बोलू शकतोस की ती साक्ष द्यायला येणार नाही म्हणून? आता रविराज फोन ठेवतो आणि विचार करतो, अर्जुन बरोबर बोलतोय. आता सायली लगेच प्रतिमाला फोन करते. तेव्हा रविराज विचारतो, प्रतिमा कोणाचा फोन आहे? प्रतिमा म्हणते सायलीचा. रविराज म्हणतो स्पीकरवर ठेव. तेव्हा फोन स्पीकरवर असतो, हे सायलीला माहीत नसतं. सायली म्हणते, प्रतिमा त्या काल ना त्या महिपतने अश्विनला थोडासा गाडीने धक्का मारला, अश्विन भाऊजींना थोडंसं लागलं आहे. प्रिया तिथे होती पण प्रिया एका शब्दाने महिपतला काही बोलली नाही. तिने बोलायला पाहिजे होतं ना की तू माझ्या नवऱ्याच्या अंगावर गाडी कशी घातलीस, तू कसा धक्का मारलास, ती काही बोलली नाही.
उलट महिपतला घेऊन घरी आली. घरी आल्यावर महिपतला इथे बघून हे चवताळले. हे तर महिपतच्या अंगावर धावून गेले. आई, बाबा, पूर्णाजी सर्वच जण महिपतला खूप काही बोलत होते, पण प्रिया काहीच बोलत नव्हती. म्हणजे याचाच अर्थ प्रिया आणि महिपत हे एकमेकांशी मिळालेले आहे. त्यांची टीम आहे. साक्षी, प्रिया आणि महिपत यांची टीम आहे. प्रतिमा आत्या, लक्षात येतंय का तुझ्या? जर आपल्या नवऱ्याला कोणी काही केलं तर आपण त्याला बोलणारच ना. ही काहीच बोलली नाही, ही नुसती गप्प होती. तेव्हा आता प्रतिमा म्हणते, बरोबर बोलतेस तू, हिने काहीतरी बोलायला पाहिजे होतं. तेव्हा आता फोन ठेवल्यावर रविराज म्हणतो, फोन करतो अर्जुनला आणि म्हणतो, मी घेऊन येतो चौकशीसाठी प्रियाला ऑफिसमध्ये. आता अर्जुन म्हणतो ठीक आहे. अर्जुन म्हणतो, असं अचानक काय झालं सिनियरला? आता तर म्हणाला चौकशीसाठी प्रिया येणार नाही आणि आता तर तिला तो स्वतःहून घेऊन येतोय. आता रविराज म्हणतो, बा झालं, आता चौकशीसाठी प्रियाला हजर राहावंच लागेल, बा झाली तिची ती नाटकं. आणि तो सुभेदारांच्या घरात येऊन फरफटत तिला चौकशीसाठी ऑफिसमध्ये घेऊन जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.